नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर जिल्हा न्यायालयाअंतर्गत जी भरती आहे तर यामध्ये ज्युनियर लिपिक, त्याचबरोबर स्टेनोग्राफर, हमाल आणि पिऊन, तर याकरता प्रत्येक कॅन्डिडेटना अशा प्रकारचे मेसेज पाठवण्यात आलेले आहेत. तर लक्ष घ्या, सदरचा मेसेज माहिती करता आहे. या अधिकृत पोर्टलवरती नोटीस देखील देण्यात आली आहे आणि सदर भरतीवरती स्टे आलेला आहे. उमेदवारांनी घाबरून जायची कारण नाही आहे, कारण का भरती प्रक्रिया बंद करण्यात आली नाही आहे, कायमस्वरूपी स्थगिती नाही आहे, तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लवकरच यासंबंधित पुढील भरती प्रक्रिया राबवली जाईल. तर इतर जी जिल्हा न्यायालय आहेत तर यांच्या पोर्टलवरती देखील सदरचं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे, तुम्ही पाहू शकता. तर लक्षात घ्या, यापुढील सर्व अपडेट्स तुम्ही या बॉम्बे हायकोर्टच्या या अधिकृत पोर्टलवरती देखील घेऊ शकता. आणि तसेच या संदर्भात जी स्थगिती लागलेली आहे ती पुढील किती दिवस चालणार आहे तर या संदर्भात अंदाज बांधता येणार नाहीये. तर माननीय सुप्रीम कोर्ट आहे तर या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सदरची भरती प्रक्रिया राबवली जाईल. तर अशा प्रकारे जोपर्यंत निकाल येत नाहीये तोपर्यंत या भरतीला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे.